नमस्कार मित्रमंडळींनो, तर आज आपण अख्ख्या मसुराची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी एक वाटी मसुरा घेतलेला आहे आणि तो पाण्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेत आहे. कोणताही मसुरा करण्यापूर्वी तो पाण्यामध्ये दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यावर लागलेली जी पावडर असते ती निघून जाते. ही अशा पद्धतीने मसुरा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये मी पाणी घालून हा मसुरा रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालणार आहे. तुम्ही करायच्या अगोदर दोन तीन ताससुद्धा पाण्यामध्ये भिजत घालून करायला घेऊ शकता. इथे आता आपण साहित्य बघूया. हळद, जिरे, मीठ, चिरलेली कोथिंबीर, कोल्हापुरी लाल तिखट, सोडा, थोडंसं तेल आणि मोठे चिरलेले चार कांदे. कुकरमध्ये आता मी इथं तेल घेत आहे. आपल्याला तेल तापून द्यायचं आहे चांगल्या प्रकारे. तेल आता आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे घालूया. जिरे छान तडतडून द्यायचे आहेत. जिरे छान तडतडले की त्यामध्ये चिरलेले मोठे चार कांदे आपण घालून घेऊया. हे अशा पद्धतीने मी चार कांदे तेलामध्ये घातलेले आहेत आणि आपल्याला ते छान प्रकारे परतून घ्यायचे आहेत. कांदे छान परतून घेतल्या घ्यायचे आहेत, ते तांबूस रंगापर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. गॅस मध्यमच ठेवायचा आहे, त्यामुळे कांदा छान प्रकारे परतला जातो. कांदा छान परतण्यासाठी त्यामध्ये आता आपण मीठ घालून घेऊया थोडं. हे अशा प्रकारे मीठ घालून आपण कांदा परतून घेत आहोत. कांदा तांबूस रंगापर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा एकजीव होण्यासाठी इथे आपण खायचा सोडा वापरणार आहोत. किंचितच थोडासा खायचा सोडा आपण इथं वापरणार आहोत. सोडा घालून आता मी हे छान प्रकारे परतून घेत आहे. कांदा आता चांगल्या प्रकारे परतलेला आहे, त्यामध्ये मी हळद घालून घेत आहे. कांद्यामध्ये हळद घालून आता ती मी परतून घेत आहे. हे अशा पद्धतीने कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतलेला आहे, त्यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालते. कोथिंबीर छान परतून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण भिजवलेला मसुरा घालून घेऊया. हा भिजवलेला मसुरा मी पूर्णपणे त्यामध्ये घालून परतून घेत आहे. आता मसुरा चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आता आपण कोल्हापुरी लाल तिखट घालणार आहोत. चवीनुसार तुम्ही कोल्हापुरी लाल तिखट घालून घेऊ शकता. इथं मी तीन चमचे कोल्हापुरी लाल तिखट घातलेला आहे आणि ते मी चांगले परतून घेत आहे. हे अशा पद्धतीने मी तिखट घालून सर्व मिश्रण परतून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण गरम केलेलं पाणी घालून घेऊया.
हे चार वाटी गरम केलेलं पाणी आहे, ते मी या मिश्रणामध्ये ओतून घेत आहे आणि छान परतून घेतलेलं आहे सर्व, आणि वरून थोडीशी कोथिंबीर. आता याला आपण कुकरला झाकण लावून घेऊया आणि पाच ते सहा शिट्ट्या आपण आता कुकरला घेणार आहोत. हे अशा पद्धतीने आपण कुकरला पाच ते सहा शिट्ट्या घेणार आहोत. कुकर थंड झालेला आहे, आता आपण तो ओपन करून पाहूया. हे अशा पद्धतीने आपला मसुरा छान प्रकारे शिजलेला आहे. कढईमध्ये मी इथं तेल घेत आहे. तेल आपल्याला चांगलं तापून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मी बारीक चिरलेली मिरची घालत आहे. मिरची छान प्रकारे तडतडून द्यायची आहे. मिरची तडतडली की त्यामध्ये आपण चिरलेला लसूण घालून घेणार आहोत, बारीक चिरलेला लसूण घालणार आहोत आणि तो तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. लसूण मिरची छान प्रकारे परतून घेतलेली आहे. त्यामध्ये मी थोडंसं तिखट घातलेलं आहे, अर्धा चमचा, आणि त्यामध्ये शिजलेल्या मसुराचं मिश्रण पूर्णपणे घालून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने शिजलेल्या मसुराचं मिश्रण आपण घालून घेतलेलं आहे. मिश्रणावरती थोडीशी कोथिंबीर, मंद गॅसवरती एक अर्धा सेकंद आपल्याला सर्व मिश्रण शिजून द्यायचं आहे आणि अशा प्रकारे तयार झालेला आहे आपला अख्खा मसुरा.